Akola Murtijapur मार्गावर नुकताच सुरू करण्यात आलेल्या टोल नाक्यावर akola पासिंग अर्थातच एम एच तीस पासिंगच्या चारचाकी गाड्यांचा टोल माफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले आहे. akola ते मूर्तिजापूर हा कमी अंतर असल्याने रोज या मार्गावरून अकोलेकर मोठ्या संख्येने येथून प्रवास करतात आणि त्यांच्याकडून ये जा करिता एकशे पंच्याहत्तर रुपये आकारण्यात येतात. यासोबतच शेतकरी सुद्धा शेतमाल घेऊन या मार्गावर जातात, त्यामुळे त्यांनाही आर्थिक भुर्दंड लागत असल्याचा आरोप वंचितने केलाय. वंचित कार्यकर्त्यांनी या टोलनाक्यावर प्रचंड नारेबाजी करत akola पासिंग गाड्यांचा टोल माफीच्या घोषणा दिल्या. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. तर महामार्ग अधिकाऱ्यांनी मागणी पूर्ण करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी मागितला असून दिलेल्या वेळेत मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही वंचितने दिलाय.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.